अनेक प्रोजेक्ट येऊन घेतलेले आहेत. आज आपण पालघरचाच विचार केला तर पालघरमध्ये आता जे प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट जो आहे हा किती आहे? जरा सांगा आकडा.
1,08,000 करोड.
1,08,000 करोडचा बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे. बडोदा कॉरिडॉरचा प्रोजेक्ट जो आहे 44 हजार करोड.
हजार करोड. वाढवण बंदर.
वाढवण बंदर 78,000 करोड.
78,000 करोड. मुंबई अहमदाबाद व्हाईट टॅपिंग 660 करोड.
अब्जावधी रुपयाची उधळण चाललेली आहे. मी त्याला उधळण म्हणेल असं नाही, परंतु ह्या संबंध प्रोजेक्टवर जो कंट्रोल पाहिजे होता त्याच्यात जो भ्रष्टाचार चाललेला आहे हा अतिशय चिंतेचा विषय आहे. त्याच्यामधूनच ह्या रोडच्या संबंधातलं जे जे भ्रष्टाचार आहे ते जराही दुर्लक्ष करते देण्यासारखे नाही. आम्ही काल अल्टिमेटम दिलेलं आहे सरकार, महिनाभराच्या आत राज्यस्तरावरचे काही प्रश्न जे आहेत त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी स्वतः पुढाकार घ्यावा. त्याच्यानंतर जे वरच्या स्तरावरचे जे प्रश्न आहेत.